भांडायलाच आलेलो आहे मी, माहिती का? भांडायलाच आलेलो.
भांडणं करा मग कोणासोबत चला.
मग भांडण नाही केलं तर कसं व्हायचं माझं?
पप्पा ते बार बार मूड ऑफ करते, त्यांना सांगा बरं समजून.
चल.
डोकं खाते तुम्ही. कशाला आणले काय माहिती, मी नाही आले असते एकटी.
मग जायचं होतं एकटीच. मग
भांडा तुम्ही, देवाला आले तरी भांडा तुम्ही, पागल झालेले तुम्ही.
मग एकटीच जायला पाहिजे ना, कशाला आली मला घेऊन?
काय जायचं मग आमच्या मागं?
मग जाय,
माग माग तर पळतो,
असं थोडी आहे.
माग माग तर पळतो.
मी थोडी मागं पळालो.
ए मला चालता येत नाही बाबा,
हा, इकडे एवढ्या वरती जायचं आता. लय लय बी वरती नाही ते.
मला नाही चालले जात.
लाईन लाव लाईन, रिकामं जाऊ नको. काही करायला लागली फुलं कोण्या झाडाची तोडती, मग कोण्या झाडाचं काही तोडीते आणि काही करती.
बॅटरी फुल झाली त्याची. शिवानी
नाही तर त्या याच्यातच उडी खाईल आता.
मार मार उडी.
अयो
सबस्क्राईब करा, अजून काहीतरी नवीन दाखवतो, काय दिसायला भेटतं ते दाखवतो.
आई गं.
अरे एवढ्याच पायऱ्या चढायला ना मला किती अवघड झाले. तुमचा DSK म्हातारा झाला वाटतं मित्रांनो आता.
हो
काय झालं?
ओ, आता काय?
हे यार गाडी जाते वरती, ते बघ ते बाबा गाडी घेऊन चालले.
जाती जरी पाहिजे जरी
चला गाडी घेऊन जाऊ.
बाई, फुलं आणून द्या मला पहिलं. फुलं आणून द्या मला.
चल कटले. सबस्क्राईब झालो आपण दोघं जण.
मला काय उचलून घ्यावं का आता?
मला लय दम लागत.
आणि त्यामुळे मला म्हणतात खात जा, जाड होत जा. मला तर एक पायरी चढता येणार नाही खाल्ल्यावर, त्यामुळे मी खात नाही मित्रांनो, मैत्रिणींनो.
येड्याचा बाजारच आहे. अरे लय कमी पायऱ्यात मला झाप लागायला लागली, कसं काय? नजारा देखो नजारा.
सवय नाही
ते डोंगरावर घर आहे बरं, तिथं समोर दिसतंय का?
पुढे.
आपल्याला बी थोड्या दिवसांनी तिथेच घर घ्यायचं आहे डोंगरावर चढायला.
हो
तर मित्रांनो ते मम्मी घेऊन आली मला इकडे मंदिरामध्ये आणि म्हणलं चला आता व्हिडिओसाठी आता काहीतरी आपण बाहेरचं दाखवूया. त्यासाठी मी आलो. तुम्ही पण येऊ शकता, जे जालन्यातले असेल त्यांना माहीत असेल, कदाचित असेल माहीत तर कमेंट करा. आणि इकडे भरपूर सारी गँग माझ्याकडे बघत आहे, ते तुम्हाला दाखवू का?
इकडे कपल बसले होते म्हणून मी इकडे आलो. लोक देवाधर्माचे प्लेस पण सोडत नाही, काय सांगावं तुम्हाला. त्यामुळे मला इकडे रिटर्न यावं लागलं. तुम्हाला मी दाखवणार होतो की तिकडे किती भारी प्लेस आहे, पण या भारी प्लेसचा पण सत्यानाश करून टाकला लोकांनी. हे मला खूप दुर्दैवासारखं वाटतंय. ही गोष्ट सांगण्यासारखी. आपली गाडी दाखवतो. हे बघा, लई लांब आहे ती, तिकडे दिसती का? ए ए ए ए, तिकडे तिकडे नका जाऊ, इकडे चल. दुसऱ्याच्या प्रेमामध्ये अडथळा करणारी पोरगी बघा ही. काहीच गरज नाही तिकडे जाण्या वाचून, काहीच गरज नाही तिकडे जाण्या वाचून, पण उगाच रिकामं जायचं इकडे. चल.
इकडे आणा, इकडे आणा.
नको इकडे. ती मंदिरात दर्शन घेऊ, चल चल. हा, चिंच नाही तिथं. अरे, खाली पायऱ्यावर बसले दोघ जण.
हा पण तुमचं काय कोण डायरेक्ट खाली.
चिंच इथं माहिती
ए अरे, तिथं कपल बसलेले, नका जाऊ ना. कशाला कशाला डिस्टर्ब करता तुम्ही लोकाला?
त्यांना द्यायचं होतं ना फोटो.
ते बाबा इथं राहता का तुम्ही? इथे राहता?
शिवानी.
आहे ना?
नाही, गेले.
गेले.
ए, गौरी, फोटो काढला का? आपलं दर्शन घेतलं का?
ए देखो, नाही फुटला, नाही फुटलं, नाही फुटलं. ताकद लागत आहे त्याला माझ्यासारखी.
पावलं.
एवढं सोपं आहे का नारळ फोडणं?
पावलं पावलं.
खरं पण निघलं. अरे देवा.
पावलं रे बाबा.
काय रे डीएस, इकडे बघा ना.
पावलं आहे बघ.
काय झालेलं ना?
पावलं.
अरे देवा, होय, असलं काय निघलं होतं ते?
पावलं म्हणतात त्याला.
हा का? असलं पावलं दाखव हातलं. हे द्या ना मला खायला.
खात नसते ते, आहे ना बाबा? पावलं नाही.
वास येतो का?
हो.
नाही नाही, तार चांगलं आहे.
चांगलं आहे.
हा, हे नुसतं त्याला हे नाही, हे फुटा लागलं ते.
कोंब फुटलं आहे ना?
चांगलं आहे.
ह्याचं झाड उगन माहितीये का?
कोंब यायला लागला होता त्याला.
कोंब यायला लागला त्याला.
त्यांचं नाव म्हणजे
हा.
कोणाला लागावं लागेल
पावलं ते.
देवाला तरी देवाला ठेवायचंच ना.
पावलं म्हणते ना ते.
वाह, क्या मस्त नजारा है यार, बोलते हैं नजारा. ये बेर की पेड़, बेर का पेड़. काय मस्त नजारा आहे, काय मस्त लुक आहे. इकडं रस्ता आहे, काय झक्कस दिसते.
ते तिकडे पण जाऊ शकतो आपण पाण्यामध्ये.
तेव्हा पाणी तिकडं नाही, इकडं जाऊ शकतो तिकडं रस्ता आहे त्याला.
जाऊ शकतो, इकडे जाऊ शकतो ना. मग ते आता माणसं गेले नाही का तिकडं?
खरंच का? हा, जाऊ मग. ये देखो, ये देखो, पंछी पंछी बोले तो पंछी उड़ जाए. ये देखो, शायद नहीं मेहमान आई.
डोळ्या गेले काय?
ये देखो क्या कपल.
काही नव्वदला गेले 9,000.
ये देखो सच कुत्तो.
हे यांचा फोटो दाखव ना.
मम्मीचं काय न काय नाही, जेवायचं पडलंय.
इकडे.
जेवायला बसते का?
ये देखो नजारा, क्या बहुत अच्छा है.
ए ए अरे पोरा, इकडे दी.
पडशील खाली.
आहे का?
ये DSK तप गए अभी, ऊन लागून लागून तापले आता असे असे उभे.
खरं मार खायची पावली.
हे का खरं मार खाईन, खोटं थोडी.
दुसरं
ते दुसरं बी आलं.
त्याला फेक जोरात पास.
फेकू नका रे.
त्या कुत्र्याला
भांडणं करायला लागले.
फेकायचं नाही कधीच. हे बघा आता ह्यांचं कसं चाललंय माहिती का?
कुत्र्याला कसं द्यावं
देवाला यायचं का जेवायला यायचं काहीच कळत नाही.
जेवायला
नुसतं जेवाचं, देवाचं काहीच नाही.
घरी
आणि देवापाशी थोडं खावं लागतं.
मग तुम्ही परत म्हणसाल की मम्मीचा जेवाचा व्हिडिओ कोण काढतो म्हणून. तर देवाला यायचं का जेवायला यायचं तेच समजत नाही काहीच.
मम्मी द्या.
शांत शांत लागत आहे मस्तपैकी इथं.
ते झोप येईन आरामशीर.
भोपळ्याची भाजी दिसती.
भारी झाली.
तुला चपाती दे ना.
खा शिवानी, नको मला.
खा ना थोडं, खा थोडं खा.
मायावरच त्यांना दे.
खायना गपचूप नाटकं का करतो?
नको ते काल ते मायावरच त्याला एक द्या.
एवढं खा.
मी नसतो जेवण करत.
दिसायलाच पुण्यवान लागले.
मग पुण्यच असतं आपल्याकडं. इंसान में भगवान ढूंढते हैं.
बस रे, पळा आता तुम्ही.
मला कशाला दी त्यांना चपाती करू मी टाक.
बस झाले.
आम्हाला राहू द्या,
तुमच्यापेक्षा मुख्य जनावराला खाऊ घातलं मला पुण्य भेटेल माहिती
टाकलं ना मग आता.
आम्ही माणसं.
का? <laughs> ते मुके आहेत, त्यांना समजतं सगळं.
मागतात नाही ना त्यांना.
मग मागता येत नाही त्यांना.
मग आता काय डबा देऊ
मी असं घासातला घास काढून देतो त्यांना, म्हणून मायातलं तुम्ही द्या त्यांना.
तुमच्या आता आम्हाला नाही.
सरकलेली आज शिवाय
माझे पप्पा एवढे मला एवढे आवडले ते फुलं, मी घेऊन आणले आणि म्हणतात माझ्या गाडीला वापरू नाही शकत
आपल्या गाडीला नाही टाकायची फुलं बिलं बाबा.
गाडी संग लाड नाही.
हे पाणी फिल्टरच आहे का?
हीच आहे पाणी.
यांना देणार आहे ते दोघं जण बिचारे बसले मागे, यांना ते ना
ठीक आहे.
आम्ही खाऊ का नको सांगा बरं.
ते गौरीकडून दे बाबा.
ए कपणारे तसं काय चिडीला लावतो उगाचच. टाकले ना आता अर्धे अर्धे चपाती सगळ्याला टाकली.
ते ना पावलं ना ते नारळ.
देव पावला तुम्हाला मग काय.
लाईट चालू ठेवली यांनी.
तुला लाईट बिल भरायचं काय?
बघा इकडे मोबाईल ठेवलेत मोकार आणि ते तिकडे जाऊन उभा राहिले. मस्त टाइमपास चाललाय. हे इकडे एक आहे, तिकडे एक आहे, पण मोकार टाइमपास चाललाय, काहीच घेणं देणं नाही. हे असे मोबाईल सोडून कोण जाते बरं बाबा हे? आणि व्ह्यू बघा किती भारी आहे. इकडे थोडं घाण करून ठेवली आहे. जाऊ दे आता काय सांगू मला.
आपलं खायचं काम झालं आता काय.
लोक लोक असे कोण करत असेल?
काय
हां, देवाधर्माच्या जागेवरती घाण.
ती मागायली खराब होती.
काय आलं, काय पाहिजे तुला?
Thank you.
काय चाललंय आणि काय नाही.
तिकडून आणलाय बायपास कडून.
त्याला हे असतं बरं, धुतलेलं नसतं ते, आम असते आम.
हा, धुतलेलं नसतं ते.
हा म्हणजे ते
होट सोलत असते तिने.
नाही.
मग पाणी धुवारात असते.
खराब असते ते, त्याला हे असते, फवारा मारला असेल त्याच्यावर,
नाही.
फवारा मारला असते मग त्याचं. आता इतकं खाली जायचं परत चलत चलत. मित्रांनो बघा पाय पोळते तर बाबा. हे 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 चटके लागते याला, याला नाही चटके लागत, याला चटके लागते.
चटका नाही लागायला पाहिजे ना वहिनी.
हे बघ.
रे.
वहिनीला द्या.
काय
त्यांनी दुसरं दिलं, ते दुसरं बी पाहून झालं.
जाऊ दे.
हम्म.
जाऊ त्याला काय येईल.
दे तिकडे टाकून दे.
टाकायचं नाही. हे बघ दुसरं बी पावलं, त्यांनी चेंज करून दिलं नारळ.
दाखव ना मला. हा. नाही गो.
हे टाकून दे.
हा आम्ही कुठं चाललोय आता, एकदम काट्या कुट्याच्या रस्त्याने. शिवानी पुढे,
Good morning.
मी मागे आहे.
Good afternoon झालं.
व्हिडिओची सुरुवात मी आता करतो. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर बाकीचे माणसं आहे बघा येतात मागून. खूप लेट सुरुवात केली मी व्हिडिओची. आता व्हिडिओ मेन चालू आहे, तर तुम्ही व्हिडिओची मजा घ्या आणि थांबा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला भरभरून सपोर्ट येऊ द्या. म्हणजे कसं आहे, अजून नवीन नवीन जागा तुम्हाला डिस्कवर करून फिरायला जाईन. तुला माहिती का, हे खालचा कलर आणि त्या घोणस सापाचा कलर एकच असतो.
मग काय करतो ते गणेश?
घोणस चावतं, घोणसची जात एवढे मोठे मोठे असते.
नसतं ना. बाहेर दात.
हां
बाप, कोण म्हणलं? हा, त्या दिवशी तुम्ही दाखवलं तुम्हाला व्हिडिओ.
तिकडे जायचं आपल्याला.
बघ हा घुसू नका पुढून, इकडून घुसा.
कारण हे खालचा कलर आणि त्याचा कलर सेम असतो, माहिती आहे का?
हम भोलेनाथ के भक्त हैं, शायद हमें डर नहीं लगता.
कुठं कुठं घेऊन चालली पोरगी, काय अवघड काम झालं बाबा.
भोलेनाथ के भगत हैं.
ही माग एक पळत पळत येते गौरी. आता याच्यानंतर म्हणेन मला नाही यायचं तुमच्यासोबत. <laughs> नवीन लोकेशन म्हणून काढलं. आता हे लोकेशन मी ट्रॅक करून ठेवीन. ह्या लोकेशनवर आपण एक व्हिडिओ बनवणार आहे आता भारी असा. बस, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. लय धाप लागायला लागली आता. नाही, जागा तुम्ही बघू शकता. इथं बघा, चूल बी आहे. पार्टी चल रही थी, पुष्पा की पार्टी हो रही थी लगता है इधर. पुष्पा आणि शेखावत सर इथं आलते पार्टी करायला. त्यांनी चूलबिल लावली, त्याची शूटिंग इथं झालेली आहे, पुष्पाची शूटिंग. काय सांगावं तुम्हाला.
दगडालाच महादेव केला.
हा.
तिथं महादेव.
वाटलं ना मग.
हो यार.
महादेव.
हो, हर हर महादेव, बोलो भोलेनाथ की जय हो. बाबा अपमान करू नहीं महादेव. Bye bye, चलो मग.
चला चला, खाली चला.
हिला कुठे आहे महादेव?
चला खाली चला, लवकरात लवकर खाली चला.
कुठे दोन
आता आम्ही खाली चाललेलो आहे. आता फुल दमलोय. पाणी मला बी द्या थोडंसं. पाणी पिऊया आणि मग पुढच्या निदर्शनात जाऊया.
देव देवरात नाही, देव मंदिरात नाही.
हे काय यांना काय दिवस बी कमी पडेल कुठं बी जायला.
हर हर महादेव.
ते ते बाई.
मग पण दिला ना नाही असं.
महादेव महादेव.
लयच अवघड काम आहे ते.
हिचा महादेव दगडात
मग दगडातला देव शोधण्यापेक्षा माणसातला शोध, माणसातला देव शोधा.
कुठं बी दिसतो का महादेव? थकली आता, थकली. थकली आता.
पाणी दे, चला पाणी पितो आणि मग तुम्हाला खाली जाऊन भेटतो डायरेक्ट आता.
बापरे, मी लय दमले माहिती.
Bye bye.
त्याच्यात
काय
ते काय म्हणते त्याला, ते काय घेतात तुम्ही?
काय घेते?
पास्ता.
पास्त्यामध्ये नाही.
तुळशीचं झाड आहे.
कोणतं?
तुळशीचं नाही, सब्जा आहे, सब्जा.
नाही तुळशीचं नाहीये.
सब्जा आहे.
सब्जा नाही रे.
हर
ते भिजू घालून त्या याच्यात टाकते तो.
नाही रे.
हो.
सब्जा झाडा इथं कुठं आले मम्मी?
हेच आहे, सब्जाच आहे.
सब्जा बिब्जा काही नाही, चला.
मला तर ते सब्जा बब्जा भाज्या.
कमेंट मध्ये सांगा सब्जा.
मी नाही घाबरत गौरी सापाला.
येड्यान करायला साप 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 म्हणून.
साप माझा फ्रेंड आहे.
ते कोणतं काय
काहीच अवघड काम आहे हं?
इथून गाडी खाली आणली असती ना.
दगडाला दगडाला. मित्रांनो, मी आता काही दिवसानंतर असं डोंगरावरती घर शोधणार आहे आणि तिकडे जाऊन राहणार आहे आणि मी एकटाच राहणार आहे.
शेंगा बघा, शेंगा.
कोणाला यायचं तर या, नाही नका येऊ, असा विषय आहे.
ते शेंगा आहे का त्या? कशाला बी काही म्हणते.
बाबळीच्या शेंगा, बाबळीच्या शेंगा.
बाबळीच्या शेंगा नाही त्या.
खेड्या करायली. ते खाली काटे
तर आता आम्ही चाललो खाली
इकडून नको यार, इकडून लय
घेते आणि साडीला मागून दम.
ह्या डोंगरावरती.
गर्दी आहे.
थांब शिवानी.
इथे कॅम्पिंग बिम्पिंगसाठी जागा मस्त आहे, आहे का नाही? तुम्हाला पण भारी वाटली असेल जागा बघून.
काटे बिटे काही बी नाही.
काटे बिटे लय मोठे तिथं.
हे तरी दाखव.
ते बघा, ते काढून
हे बघा, छोटीशी दरी.
म्हटलं असं.
बघा मित्रांनो, किती गरीब गरीब, सगळ्यात गरीब माणूस तुम्हाला दिसतंय समोर.
ते तर याच्यावर भारी.
सगळ्यात गरीब माणूस.
वाडा तिला पण.
बघा, तिला काहीतरी द्या. तुमच्या दोघींना काय वाटतं बघा.
भिक्षा दो माते, भिक्षा दो.
ए,
आहा, काय?
भिक्षा दे.
अरे महादेवापाशी बसलो आपण.
<laughs>
काय बोलतीस?
महादेव पैसे बसून का?
लय अवघडच काम झालं बाबा आता.
काय द्यायचं तुला?
भिक्षा.
द्या 2 रुपये अजून.
असं नका बोल जाऊ.
लोक म्हणते नीला काय मागायला बसलं काय माहिती माझ्या बाहेर.
मग किती अवघड काय पाय बरं, कुठं बी बसतील, काय चालू करायचं.
महादेवच माझा आहे.
महादेव बाबा.
मठ बांधायचं की?
हा.
होय.
हम्म.
चला, ते वावरात काढायचं आहे ना?
कोणतं?
राहू दे रे, चार्जिंग बंद कर.
हाराबोट घ्यायचं ना?
हो.
चला.
चला.
चला उठा.
लवकर चला.
डिंक आहे हो. यो यो.
हे येतं ना?
ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
ओरिजिनल डिंक आहे हो.
ते काय काढून नेलाय लोकांनी.
काढून घेते तिथले ह्याच्यात आहे ना.
हात असत नाही ना?
लिंबाचा डिंक आहे.
चला चला.
पाहिला तर कधी.
आता कुठं लाकड सोली ती का?
नाही ना.
चला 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 चला, आता घरी जायची वेळ आलेली आहे.
तिथं नसतंय.
आता चाललो आम्ही घरी. म्हणलं घरी जावा, कारण आता भूक लागली डबल डबल, कारण ह्यांनी जेवण केलं, मी जेवण केलं नाही.
तुम्हाला म्हटलं होतं जेवण करायला, तुम्ही केलं नाही.
लिंबाच्या झाडावर चढा पटपट
तुम्ही केलं
हे बघा.
पटपट.
तुमची.
हिरवा.
गाडी चालणार शिवान, तू पाडू नको फक्त पलीकडं, कारण स्टँड ना मोकळं लागलेलं आहे.
आलो आपण जालन्यात.
सरकार गौरी जरसं इकडं. ती पॅन कशी लांब पडत. थांब,
मी काय गाडी चालू करणार आहे?
फोटो काढायचो पण.
चलो. मी कोण जाऊ?
टाक मला टाक.
मला स्पेशल दिलं.
बस का, बस का?
त्यांचं स्पेशल वाटतं. तुम्हाला स्पेशल आहे का?
बस का म्हटले ते. आ किती टाकते, मला पण टाका मग अजून.
बाप, एवढं मोठं मीठ खात असते का बरं, सांगा बरं.
बस.
बस आहे, जास्त कसं
नाही.
बस.
पप्पाला
त्यांना भेटलंच नाही.
पाहिलं, मोबाईल असं काऊन करायला लागला ह्यो?
संपला का?
ते थोडंसं कमी टाकलं. ते काय का माझ व्हिडिओ काढतो मी.
सोडा ना, आओ, आओ, आओ.
आओ आओ.
हे काय माझी साडी कुंकून झाली, आता काय करावं?
पूर्ण गल्लीत पाणी पाणी केले.
मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ते सांगा. म्हणजे कालचा म्हणजे आताच व्हिडिओ येणार आहे तो, तर कसा वाटतो ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण आता बाहेर जाऊन आम्ही भरपूर सारे ब्लॉग शूट करणार आहेत.
हाँ
हा तर एक ट्रेलरच होता थोडासा, आहे का नाही?
हाँ, अभी तो शुरुआत है, आगे आगे देखो क्या क्या होता है.
हां, क्या होता है?
बहुत कुछ होना बाकी है अभी, बहुत.
हाँ, ते साडी कुठून घेतली ती म्हणे कमेंटमध्ये आलं.
साडी कोणती ती होय?
साडी ती पर्पल कलर साडी किती रुपयाची होती?
मम्मीने घेतलेली.
किती रुपये साडी?
काय माहित,
600-700 रुपये साडी ना ती? 600, हां, 700 रुपयाची साडी आहे मित्रांनो.
700 रुपयाची.
ते गाडी मी तुम्हाला वरती प्रोडक्ट लिंक ट्रॅक करतो वाटल्यास, सर्च करून ऑनलाईनमध्ये, आणि तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता साडी, आहे का नाही?
हां,
कसा वाटतो व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. आता मम्मी गेलेली आहे, आता वाजलेत 9:30, मी पण जाणार आहे 10 वाजेपर्यंत.
लाईक करा.
आता मी 10 वाजेपर्यंत काहून जाणार आहे, कारण मला थोडंसं काम आहे घरात, सगळं आवरतो आणि मग जाऊन भेटतो, आहे का नाही?
हां हां हा ना,
हां, चलते चलो लाल जल्दी जल्दी. हां,
कसं बोलतो तसं.
चला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असं सपोर्ट करा.
अजून तुम्हाला नवीन नवीन काय बघायला भेटेल. पण काल काय झालं माहिती आहे का, मी व्हिडिओ व्यवस्थित काय काय काढलेले ते आणि भरपूर सारे शॉर्ट्स काढले, ते पण तुम्हाला बघायला भेटते हळूहळू थोडे थोडे असे रोज रोज, म्हणजे एकदम नाही टाकत मी, एकदम टाकायला तुम्हाला आवडेल ते बी सांगा कमेंटमध्ये. दर दिवशी सोडून देतो 20-25 शॉर्ट एकदम.
हां,
आणि राहिला फुल व्हिडिओचा, काल व्हिडिओ नव्हता आला आपला, आज व्हिडिओ येणार आहे आता. आता म्हणजे जस्ट व्हिडिओ हा सुटला असेल आणि त्यानंतर आता उद्याचा व्हिडिओ पण उद्या बी तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता त्यासाठी मी प्लॅनिंग काहीतरी करून ठेवलेली आहे, ते तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा. आणि आपलं सरप्राईज लवकरच
दिसणार आहे.
दिसणार आहे का?
मग
हां, दिसणार आहे. काय असेल तर ते आपला अपग्रेड आहे, अपग्रेड काहीतरी अपग्रेड करणार मी आता. काय अपग्रेड करणार तुला काय वाटतं?
हाय काहीतरी सरप्राईज.
अपग्रेड होणार आहे काहीतरी आपल्या चॅनलमध्ये, आपल्या फॅमिलीसाठी आणि आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये. तर तुम्ही त्यामुळे पुढे पण बघत राहा. आता पण बघताय, सबस्क्राईब करा. Thank you सगळ्यांना असंच व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि व्हिडिओला सपोर्ट समर्थक दिल्याबद्दल. काल मी ज्या ठिकाणी गेलो होतो ते देवीचं मंदिर होतं आणि देवीच्या मंदिरात असंच सहज मम्मीने आम्हाला ते लोकेशन दाखवलं. मम्मी म्हणली की तुम्ही चला तुम्हाला मी लोकेशन दाखवते.
खूप भारी जागा होती,
आणि हां, देवदर्शन करू आम्ही. देवदर्शन मेन म्हणजे आम्ही देवदर्शनाच्या हिशोबाने गेलतो, पण नंतर मी म्हणलं चला व्हिडिओ शूट पण घेऊन टाकूया, ब्लॉग पण घेऊन टाकूया.
मोठी.
एवढा ब्लॉग काढायचा माझा विचार नव्हता तिथं, पण नंतर विचार केला ब्लॉग घेऊया, मग घेऊन टाकला ब्लॉग, आहे की नाही?
हम्म.
आता तसंच आता बरोबरून व्हिडिओ वगैरे चांगले येणार आहेत, त्यामुळे ताण घेऊ नका. ओके. आणि तर आता संजय प्रमाणे केस झालेत माझ्या बऱ्यापैकी. तर आता भरपूर लई सण तुम्हाला थोडीशी अजून वाढली की मग भारी भारी रील्स अजून बघायला भेटतील, आहे की नाही?
हम्म.
ते बी विदाऊट कॅप, आहे की नाही?
हां,
चला तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye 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 bye.